भारताच्या ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानने आपली प्रतिक्रिया क्षेपणास्त्र हल्ल्यांच्या स्वरूपात दिली आहे. मात्र भारतानेही यावर अचूक आणि आक्रमक प्रत्युत्तर देत लाहोर, सियालकोट आणि फैसलाबाद मधील संरक्षण केंद्रांवर जोरदार हल्ले चढवले आहेत. भारत पाकिस्तान दरम्यान सध्या तणाव शिगेला पोहोचला असून युद्धजन्य स्थिती निर्माण झाली आहे. गुरुवारी रात्री पाकिस्तानने भारताच्या जैसलमेर भागावर सुमारे सत्तर क्षेपणास्त्रे डागली. मात्र भारतीय हवाई संरक्षण यंत्रणांनी या हल्ल्यांना यशस्वीरित्या अटकाव करत बहुतेक क्षेपणास्त्र हवेतच निष्प्रभ केली. भारताने लगेच प्रत्युत्तर देत लाहोरमधील पाकिस्तानची आधुनिक A W A C S radar प्रणाली उद्ध्वस्त केली. याशिवाय फैसलाबाद, सरगोधा, सियालकोट आणि मुलतानमधील संरक्षण केंद्रांवर लक्ष्य करत त्या पूर्णपणे निष्क्रिय केल्या आहेत. या कारवाईत भारतीय वायुदलाने पाकिस्तानची दोन जे एफ सतरा आणि एक एफ सोळा लढाऊ विमाने पाडली आहेत. विशेष म्हणजे या कारवाई दरम्यान एक पाकिस्तानी वैमानिक जिवंत ताब्यात घेतला असून त्यांची चौकशी सुरू आहे. संपूर्ण देशात उच्च सतर्कता पाळण्यात येत असून सर्व तिन्ही सैन्यदल ॲक्टिव्ह मोडवर आहेत. प्रत्येक हालचालीवर बारकाईने नजर ठेवली जात असून भारत सरकारने कोणतीही कुरापत सहन केली जाणार नसल्याचा स्पष्ट इशारा दिला आहे. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.